आम्हाला उमगलेल्या महिला, उजेड शोधणाऱ्या महिलांच्या धडपडीचा लेखाजोखा.
जीवनामध्ये करमणूक ही आवश्यक असते आणि त्यासाठी आपला हा खटाटोप असतो. नुसतंच करमणूक करूनही चालत नसतं, म्हणून आपण असे सामाजिक उपक्रम सुद्धा राबवत असतो. तर मी कविताताईला निमंत्रित करते की त्यांनी छान सुंदरसा डान्स करावा आणि आपल्या या याच्यामध्ये रंग भरावा.
त्याच्यानंतर मागूनचा एक फोटो घेऊन घेता नंतर तुमची नाटिका झाल्यावर. असा मागे पाहुणे बसलेले.
हो, हे सगळ्यांचं.
पब्लिक सहित एक फोटो. आता तुमची.
नाही, थांबून जा. आधी तुम्ही फोटो करा.
नाही, आता कसं आहे, तुमचे तुमचाच झालं. आता तुमची.
मला शूटिंगला जायचं ना.
आता एक घेऊन या नाटिका बस.
नाही, नाही, माझं नसू द्या, नसू द्या.
तुम्ही मोकळ्याच होते. घेऊन नाही, नाही, करून टाका 5 मिनिटं. काहीच नाही, काहीच नाही.
नाही. तर स्किटमध्ये सांगायचं होतं म्हणून पण मी ते उभं राहू शकत.
तिला पाहुणं नाव नाही सुमन सुवर्णताई.
सादर करताय विधी राऊत, प्रियंका राऊत, संध्याताई जाधव, स्वातीताई दरणे, मीनाताई गोटमारे, दीपाताई फुगाने, डॉक्टर भारती राऊत आणि बिंदू टोपे. मी माझी शब्द.
आज तर मी लवकर आली. आज मी घरी जाईल आणि रात्री खेळायला जाईल आणि खूप मज्जा करेल. चला, आता लवकर लवकर घरी जाऊया. मम्मी, मी आली.
अरे वा, आज खूप लवकर आली बेटा. आज काय केलं तू शाळेमध्ये?
आज आम्ही डान्सची प्रॅक्टिस केली.
अरे बापरे, गुड गर्ल. आता असं कर, तू बॅग दे माझ्याकडे, हातपाय धु, चेंज कर आणि आपण मस्त जेवण करू दोघी. चालेल?
अरे वा, आज तर मला सर्टिफिकेट मिळालं. मम्मीला जर दिसलं तर मम्मी खूप खुश होईल आणि मला ती चॉकलेटही देईल. चला, लवकर घरी जाऊ. मम्मी, मी आली आणि मला सर्टिफिकेट सुद्धा मिळालं.
बापरे, खूप छान. कशामध्ये मिळालं ग?
मम्मी, मला हे ड्रॉइंग मध्ये मिळालं.
अरे.
आता तू मला चॉकलेट देशील ना?
नक्की नक्की. आपण संध्याकाळी छान बाहेर जाऊ आणि तुला मी मस्त ट्रीट देईल हं? छान मस्त मजा कर हं? आता हातपाय धु छान आणि मस्त आराम कर. तुझा अभ्यास करायचा आहे ते कर हं? ठीक.
अरे, आली आहेस तू शाळेमधून? का बरं आज तुला काय उशीर झाला? का बरं? काही तर बोल, का बरं शाळेमधून तुला यायला उशीर झालाय? तू रोज तर लवकर धावत येते, आल्याबरोबर मला हग करते, मग आज काय झालं? आज का बरं अशी शांत शांत आहे? अगं काही तर बोल, काय झालं? कोणी काही तुला म्हटलं? काही कोणी शाळेमध्ये भांडलं तुझ्यासोबत? एक्झाम झाली? काहीच नाही झालं, मग का बरं अशी शांत आहे? बरं जाऊ दे, शांत तर शांत. आता काय कर, हातपाय धु छान आणि मग तुला मग आपण बाहेर घेऊन जाऊ हं? चला आता आपण हातपाय धु, कपडे बदलू. चल फ्रॉक वगैरे चेंज करून घे.
नाही, मला हात नको लाव.
का बरं, काय झालं? का झालं? तू अशी का बरं करत आहे? तू रोज तर अशी करत नाही, मग आज अशी का बरं करत आहे? असं नाही करायचं, छान हातपाय धुवायचे, जेवण करायचं आहे ना?
नको, मला हात नको लाव.
का बरं, काय झालं? काय झालं मला सांग ना, तू काय झालं? घाबरू नको, सांग मला. कोणी तुला हात लावला? कोणी बॅड टच केला तुला? बोल.
मम्मी.
हॅलो. नाही, सहा आणले होते ना, एक तिकडे दिला.
नको नको, या बुरसटलेल्या जगात आता मला नाही जगायचं, मला नाही जगायचं. जिथे माझी मीच सुरक्षित नाही इथे मला जगून काय फायदा? नको, मला इथे आता जगायचंच नाही, मला मरायचं आणि मला मरावंच लागेल. मी मरणारच, मला मरावंच लागेल, आता मला मरावंच लागेल.
अगं अगं सखे, थांब थांब. तू असं का करतेस ग? अगं तू असं नको करूस. तू माझं ऐक, माझ्याकडे बघ, माझं ऐक, मी काय सांगते. अगं तू असं स्वतःला नको संपवूस. तू जर असं संपवलंस तर ही सगळी नीच वृत्ती संपणार नाही, उलट ती बोकाळेल. अगं तुझी ही 5 वर्षाची मुलगी सुद्धा सुरक्षित नाही. तुझी आई, बहीण, काकू, मावशी, अगदी 75-80 वर्षाची आजी सुद्धा आज सुरक्षित नाही. त्यांच्यासाठी तुला लढावं लागेल. मरायचं नाही तर तुला लढायचं आहे. अगं समाजाचा अर्धा घटक असणारी तू एक एक जर अशी संपत गेली तर हा समाज संपायला वेळ लागणार नाही. तू स्वतःला ओळख, ही सृष्टी तुझ्यामुळे आहे. अगं तूच तर निर्माण करणारी, सांभाळणारी, जपणारी आणि घडवणारी सुद्धा आहे. तुझ्या या हातात साऱ्या विश्वाला चालवण्याची शक्ती आहे. तू तर एक रणरागिणी आहे आणि युक्तीने जिंकणारी सहचारिणी सुद्धा. इतके सगळे गुण तुझ्यात असताना तू असं स्वतःला का संपवतेस?
नाही नाही, या जगातल्या लोकांच्या नजरा खूप घाणेरड्या आहे, खूप घाणेरड्या आहे. मला आता नाही जगायचं, मला नाही, मला आता जगायचंच नाही, मला आता मरावंच लागेल, मी आता मरणारच.
अगं तू असं कसं बोलू शकतेस ग? ज्यांनी आपल्याला घडवलं, उभं केलं, ज्यांनी आपल्याला स्त्रीत्वाचा मान मिळवून दिला ते, आणि ज्या आपल्यासाठी लढल्या, वीर गतीला पावल्या, ते कोणासाठी ग? तुझ्यासाठीच ना? नाही ग, त्यांच्या अशा महान कर्तृत्वाला हा तुझा विषाचा डाग नको लावूस.
म्हणजे मला नाही कळलं.
चल तर मग माझ्यासोबत, आपण त्यांना भेटूनच येऊ.
नको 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 माझ्या अंगावर शेण टाकू नका, माझ्या अंगावर चिखल फेकू नका, माझ्या अंगावर दगड मारू. मला तुम्ही कितीही दगड मारले, कितीही माझी पातळ खराब केली, तर मी डगमगणारी नाही, मी हटणार नाही, मी लढणारी स्त्री आहे. अशी मी सावित्री आहे, मी सावित्री आहे. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. ते मी तुम्हाला शिकवलं, ते मी तुम्हाला दिलं आणि तुम्ही मुलींना मी शिकविणारच, मी शिकविणारच. मैत्रिणींनो, आत्महत्या करायचं आपल्या मनातून आणू नका. मला उलटा म्हटलं, धर्मगुरू म्हटलं, पण मी हटली नाही, लढली नाही, मागे हटली नाही, लढली फक्त तुमच्यासाठी, फक्त तुमच्यासाठी. आज माझ्यामुळे तुमची आजी शिकली, आई शिकली, मुलगी शिकली, नात शिकली. कुणामुळे ग? की आत्महत्या करायसाठी मी हा प्रयत्न केला का? आत्महत्या करायसाठी मी तुम्हाला शिकली का? माझ्या अंगावर शेण दगड त्याच्यासाठी मी झेललेत का? अशी मी सावित्री. तुम्ही हटायचं नाही, लढायचं, लढायचं आणि लढायचं. मी सावित्री, मी सावित्री, मी सावित्री.
शिवबा, शिवबा, प्रत्येक स्त्री ही तुझी भगिनी आहे, तुझी माता आहे. तिला तिचा सन्मान हा मिळायलाच हवा अशी आमची इच्छा आहे आणि तो तुम्ही मिळवून देणारच असा आम्हाला विश्वास देखील आहे. स्वराज्य स्थापनेमध्ये स्त्रीचं काय महत्व असते ते आपणास कळेलच, म्हणून स्त्रीला तिचा मान सन्मान हा मिळायलाच हवा. शिवबा. जगदंब जगदंब.
एक हाती सूत्र सांभाळले, स्वातंत्र्यासाठी स्वतः लढले, अनेक मंदिरे वाचवली, माता भगिनींना सुखात नांदवले, महिलांच्या स्वातंत्र्यासाठी उत्तम शासनही केले. असे आम्ही अहिल्या.
मी किरण
सर्व असुरक्षित महिलांना सुरक्षिततेचे धडे देण्यासाठी, सर्व संकटांवर मात करण्यासाठी तुम्हा महिलांसाठी उभी असलेली उन्नतीची किरण म्हणजे मी.
कसं तोंडाजवळ पकडत होत नाही, एका हाताने पकडून. बघितलंस तू आपल्या पाठीमागे कोणाचा इतिहास आहे तर? अगं तू जिजाऊ बन, तू सावित्री बन, तू किरण बन, कल्पना बन. अगदी आता मोठ्या धीरानं 9 महिने अवकाशाच्या पोकळीत राहणारी सुनीता सुद्धा बन. अगं तुला लढायचं आहे या सगळ्या माता भगिनींसाठी. तू या सगळ्या वाघिणींची लेक आहे ना ग? अगं आज काय आहे? हो ना, मग त्यात काय टाकणार लाकडं? निसर्गाची हानी करून लाकडांना जाळण्यापेक्षा आपण या सगळ्या वाईट वृत्तींची होळी करून त्यांचं आज आपण इथे दहन करू.
हो, मी आता मरणार नाही, मरणार नाही. मी आता जगणार आहे. एक दुर्गा बनून, एक शक्ती बनून. मला आता माझ्या या धाडसी स्त्रियांसाठी मला आता जगावंच लागेल आणि मी जगणार आहे. आणि या वाईट वृत्तींचं, घाणेरड्या प्रवृत्तींचं मी आज या होळीमध्ये दहन करणार आहे.
सावित्रीची, माझी लेक सुनीताची, माझ्या शक्ती जिजाऊची, गवसणी मला या आकाशाची, भीती नाही मला या जगाची. भीती नाही. जय शिवराय.
या अन्यायाच्या फेरीत जतनी नारी भारताची, कन्या, भगिनी, पत्नी आणि माता तिन्ही जगाची.
नाटिकेमधून सादर दाखवून दिलेला आहे. अतिशय सुंदर असा संवाद आणि अभिनय सुद्धा, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्याच पाहिजे. त्यांचं आगमन झालेलं आहे आणि मी सर्व पाहुण्यांना निमंत्रित करते की त्यांनी आसनस्थ व्हावं. महिला दिनानिमित्त आपण सर्व एकत्र जमलेलो आहे. मी सुरुवातीलाच म्हटलं की मही म्हणजे धरती आणि धरतीला हलविणारी ती स्त्री. आताच आपल्यामध्ये काय पोटेन्शियल आहे हे आपल्या महिलांनी दाखवून दिलेलं आहे. आपल्या महिलांना.
आम्ही सर्व उपस्थित महिलांचं शब्दसुमनांनी स्वागत करते आणि प्रास्ताविकासाठी आदरणीय विद्याताई यांना निमंत्रित करते.
सुवर्णाताईंनी कार्यक्रमाची सुंदर सुरुवात केलेली आहे. आपण मा जिजाऊ आणि सावित्री आईच्या पूजनाने कार्यक्रमाला सुरुवात केलेली आहे. वृक्षपूजनानेही आपण कार्यक्रमाला सुरुवात केलेली आहे. या ठिकाणचे वृक्ष आम्ही लावलेले आहे, विनीता सिंग यांना सांगू इच्छिते. म्हणजे बरेच सारे या गजानन मंदिराचं तर श्रेय आहेच, पण बरेच आम्ही आमचंही थोडंफार श्रेय आहे आणि इथे वाढलेले पण आहे. आणि म्हणून या रम्य वातावरणात आम्ही तुम्हाला बोलवण्याचं या कार्यक्रमाच्या आदरणीय अध्यक्षा रेखाताई कसारे मॅडम आपल्या.
सर्वांनी टाळ्या वाजवून जयश्रीचं स्वागत करावं. सर्व पाहुण्यांनी स्थान ग्रहण झालेलं आहे. जयश्रीला मी विनंती करते की तिने अभंग सादर करावा.
अनंत दर्शनाचा अनंत जन्माचा क्षीण गेला, अनंत जन्माचा क्षीण गेला, अनंत जन्माचा क्षीण गेला, अनंत क्षीण गेला. मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे. कदाण सोडावे चरण त्यांचे, कदाण सोडावे चरण त्यांचे, कदाण सोडावे चरण त्यांचे, कदाण सोडावे चरण त्यांचे. मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे. त्रिविध तपाची झाली बोळवण, त्रिविध तपाची झाली बोळवण, देखिल्या चरण वैष्णवांचे, देखिल्या चरण वैष्णवांचे, देखिल्या चरण वैष्णवांचे, देखिल्या चरण वैष्णवांचे. मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे. कदाण सोडावे चरण त्यांचे, कदाण सोडावे चरण त्यांचे. मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे. एका जनार्दनी घडो त्याचा संग, आ आ आ आ, एका जनार्दनी घडो त्याचा संग, न व्हावा वियोग जन्मोजन्मी, न व्हावा वियोग जन्मोजन्मी. मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे. कदाण सोडावे चरण त्यांचे, कदाण सोडावे चरण त्यांचे, कदाण सोडावे चरण त्यांचे, कदा न सोडावे चरण त्यांचे. मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे.
जयश्रीसाठी टाळ्यांची देणगी देते आहे. मी आज
आजच्या म्हणजे जिजाऊ फाउंडेशनच्या अध्यक्षा विद्याताई खडसे या खूप चांगले कार्यक्रम घेतात आणि या आजच्या कार्यक्रमाच्या मध्ये मेन म्हणजे बोन डेन्सिटी आपल्या महिलांची नेमकी कमी असते, ती सध्या माहीत नसते महिलांना, तर त्या या टेस्टमुळे सगळ्यांना आपलं कॅल्शियम किती आहे हे माहीत पडलं. तसंच आजच्या कार्यक्रमामध्ये ब्लड टेस्ट सुद्धा घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये ब्लड ग्रुप टेस्ट केलेला आहे, शुगर आणि हिमोग्लोबिन हे सुद्धा टेस्ट केलेलं आहे. त्याच्यामुळे ब्लड ग्रुप एक माहीत पडतो आपल्याला. या सगळ्या गोष्टी आणि बाकी सगळं जे महिलांमध्ये जे गुण आहेत, जे चांगले गुण आहेत, प्रोत्साहन देण्यासाठी मदत मिळते या ग्रुप. सुंदर कार्यक्रम असतात. Thank you.
रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. आदिशक्ती तू, शिवबांची भवानी तू, या प्रयत्नांची उन्नती तू, आजच्या महिलांची प्रगती तू, या स्त्री शक्तीला मानवंदना. आणि आजच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर आकाशाची राणी सुनीता विल्यम हिच्या धैर्याची अदम्य कहाणी, अदम्य कहाणी. या सगळ्या मातृशक्तीला माझं वंदन. आणि आज मातृशक्ती म्हणजे काय, तर अगदी प्राचीन काळांपासून एका सामान्य मातृशक्तीची धाडसाची कहाणी म्हणजे हिरकणी. शिक्षण, आज हा जो ज्ञान प्रकाश आपण बघत आहे, या ज्ञान प्रकाशाची जननी सावित्री आई आणि सावित्री आईंच्या अहिल्यांच्या आज स्मरण वंदन करून मी माझं मार्गदर्शन सुरू करत आहे.
स्त्री ही, प्रत्येक स्त्री ही कुटुंब प्रमुख असते आणि माझ्या मते कुटुंब प्रमुख स्त्रीनी नेहमी आरोग्यदायी आणि आरोग्यपूर्ण जर ती असेल तर तिच्या घरातील प्रयत्न, यश, प्रगती हे सर्वस्व त्यावर अवलंबून असते. जर एखादी स्त्री कुटुंब प्रमुख ही आरोग्यपूर्ण अशा स्थितीत असेल तर आपण आपले मुलं, आपले शेजारी, आपले नातेवाईक या सगळ्यांमध्ये एक पॉझिटिव्हिटी क्रिएट करू शकतो. आणि महिलांनी खरंच आज जर आपण विचार केला तर एक मार्गदर्शनाचा हा जो माझ्याकडे आला आहे, या पूर्ण कार्यक्रमाचा मेन मार्गदर्शनाचा जो मुद्दा आहे, तर मला एक बालवयापासून ते मेनोपॉज पर्यंतच्या सगळ्या स्त्रियांचं एक थोडक्यात त्यांना मार्गदर्शन करायचं आहे की कोणत्या वयात काय करायला पाहिजे आणि कशा प्रकारे आपलं आरोग्य सांभाळायला पाहिजे. आणि